बघत रहा APN News, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा.
हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकात बंजारा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अशा प्रकारची मागणी chhatrapati sambhajinagar सकल बंजारा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाने लवकरात लवकर ही मागणी मान्य न केल्यास तीव्र आंदोलन होणार असल्याचे याप्रसंगी बंजारा बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या रस्ता रोको आंदोलनासाठी बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत राठोड, रवी किरण पवार, ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड, संतोष राठोड, सुभाष राठोड, राणी राठोड, सुरेखा चव्हाण, मनीषा राठोड, श्यामल राठोड, रवीना पंडित राठोड यांच्यासह बंजारा बांधवांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN News साठी arjun pawar, नूलसावत, chhatrapati sambhajinagar.
Banjara समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे. बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश झालाच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे शासन करते होश में आओ. अरे मुख्यमंत्री होश में आओ. उपमुख्यमंत्री होश में आओ. अरे हम अपना अधिकार मांगते, हम अपना अधिकार मांगते, अरे हम अपना अधिकार मांगते. सेवालाल महाराज.
सरकारने आता आमचा अंत पाहू नये. आता रस्त्यावरची खरी लढाई सुरू झालेली आहे. आमचा समाज पेटून उठलेला.
आमची काय आजच आम्हाला सुचलं ना आजच मागणी आम्ही पुढे करतो असा विषय नाही. आमची
चाळीस वर्षापासून
संत रामराव बापू या हे सुद्धा कितीदा उपोषणा बस बसलेले आहेत. तर आमच्या
आज बी आमचा ऐंशी टक्के समाज खितपत पडलेला आहे. अं, डोंगर दऱ्यामध्ये गावापासून दूर, गावात अं, गावात ज्या बी सुखसुविधा आहे ते आज बी आमच्या तांड्यात अं, मिळत नाहीत. आत- आता आता कुठं आम आ- आम- आम्ही सजग झालेलो आहोत. आमचा आता अंत पाहू नये आणि आता.
जे जेथेही कुठे बी आंदोलन होतील हे ह्याच्यापेक्षा दहा नाही हजार पटीनं मोठे होतील याची दखल घ्यावी शासनाने. शासनाने आता बंजारा समाजाला हलक्यात घेऊ नये ही आमची शासनाला विनंती आहे. त्यांनी हैदराबाद गॅझेट लवकरात लवकर लागू करून बंजारा समाजाला न्याय द्यावा.
हे आंदोलन बंजारा समाजाचं आहे, हे घरासाठी नाहीये, सगळ्या जगासाठी आहे, सगळ्या गोरगरिबासाठी आहे, पूर्ण ऊसतोड कामगारासाठी आहे. हे बंजारा समाज आता हलक्यात घेणार नाही. आज लढाई संभाजीनगरमध्ये आहे, इथून सुरुवात झाली, दिल्लीपासून गल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत ही लढाई जाऊ शकते. सगळ्या सरकारला नम्र विनंती आहे की हे बंजारा समाजासाठी पटकन लवकरात लवकर दखल घ्यावं. रवीना पंडित राठोड, संभाजीनगर.
APN news, सत्य आणि सकारात्मक.